नमस्कार, मी भीमराव बोकारे आणि आपण पाहत आहात बीबीसी माझा न्यूज. बीबीसी माझा न्यूज मध्ये सर्व प्रेक्षक वर्गांचे स्वागत आहे. वसमत विधानसभेमध्ये सध्या पायी जोरामध्ये एक म- अ, आमदारकीचे वारे वाहू लागले आहेत. अ, प्रचाराला वेग आलेला आहे. सर्वेकडे वातावरण एकदम तापलेलं दिसत आहे आणि आपण पण संपूर्ण अ, वसमत विधानसभेच्या अ, सभेतील परिसरातील प्रत्येक गावाचा एक अ, छोटासा आढावा घेण्याचा प्रयत्न करत आहेत की कुठल्या गावामध्ये को- कोणी कामं केलेत किंवा कुठल्या गावामध्ये कुठला उमेदवार चालणार आहे, या संदर्भामध्ये सविस्तर आपण अ, प्रत्येक वेळेस प- दिवसाला दोन तीन दोन तीन व्हिडिओ टाकत आहोत आणि ते संपूर्ण प्रेक्षक वर्ग सुद्धा पाहत आहेत. आणि आज असेच आपण अ, वसमत विधानसभेमधील कुडाळा या गावामध्ये आलेले आहोत. येथील जनतेच्या मनात अ, जे की एक मिनिट हं. जनतेच्या मनात कोण आमदार आहे, मागील पाच वर्षामध्ये व- वसमत विधानसभेचा गावाचा परिसराचा विकास झाला का, या सर्व अ, विषयावर आपण अ, कुडाळा या गावकऱ्यांशी चर्चा करणार आहोत. तर सर्वप्रथम गावातील नागरिक आहेत, त्यांच्या त्यांच्याशी आपण चर्चा करू की बाबा, वसमत तालुक्याचा मागील पाच वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
नाही नाही.
कशामुळे नाही झाला बरं?
काय हेच नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, काहीच नाही.
बरं, जरांगे फॅक्टर यावेळेस चालेल असं वाटतंय का?
हो, जरांगे पाटील हे करणार, शंभर टक्के चालणार.
शंभर टक्के.
येणाऱ्या काळामध्ये वसमत विधानसभेचा भाग्यविधाता आमदार कोण असेल?
अं, दांडेगावकर साहेब.
का बरं?
ते कामं करतात म्हणून आहे. येरी कसं आहे.
बाबा, मागील पाच वर्षात वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
विकास अं, झाला काही बी नाही काही, त्याला मतलब नाही. झाला बी आणि नाही बी असं झालेलं आहे.
तर मग येणारा उमेदवार कोण असेल किंवा कोण येईल निवडून?
ये मा- येणारा दांडेगावकर साहेब येणार निवडून.
दांडेगावकर साहेब का बरं?
अरे बा, माणूस चांगला आहे, आम्हाला तेच आवडत आहे, चांगला माणूस.
कशामुळे कशामुळे चांगला आहे? कुठल्या अँगलनी चांगला आहे किंवा कुठल्या बाजूनी चांगला आहे?
सगळीकडून चांगला आहे ते.
म्हणजे कपड्यांनी का मनानी का कामानी?
सगळ्या कामानी. हम्म, कामानी.
बाबा, वसमत विधानसभेमध्ये सध्या रणधुमाळी चालू झालेली आहे. पारडं कोणाचं जड वाटते?
जड दांडेगावकर साहेबाचं.
कशामुळं?
काम धाम सगळे काम धाम करतात, हे करतात.
नाही, ते तर पाच वर्ष झालं अं, अं, हेच नाहीत
हा.
शेतकरी सगळे
ना, सत्तेवरच
अहो नसले ते
नाराज या
नाहीत ना.
पहिले केलेली आहेत ते काम.
भावामुळे नाराज आहेत.
हा.
हा,
शेतकरी या भावामुळे बी नाराज आहेत.
कोण्या भावामुळे?
मराठा आरक्षण तर नाहीच, मात्र आता हे शेतीमालाला भाव नाही. आम्हाला सरकार पाहिजेत महाविकास आघाडी.
विद्यमान आमदारांनी विधानसभेमध्ये प्रश्न मराठा आरक्षणाचा मांडलेला होता, यावर आपलं काय मत आहे?
हो. का त्याच्यात आपलं काय, त्याच्यावर काहीच नाही आपलं.
हा हा, तुम्हाला पसंत नाही?
हो, पसंत नाही आम्हाला, महाविकास आघाडी पसंत आहे.
विधानसभेचा मागील पाच वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
नाही, वि- विकासाचा आम्हाला संबंध नाही, आम्हाला आरक्षण नाही, आम्हाला भाव नाही शेतीला, मग आम्हाला भाव पाहिजे ना.
दबावाखाली नाही. हा,
आम्हाला काहीतरी अं, पाटील समाजाला आरक्षण पाहिजे, मुलाला शेतीसाठी, म- मुलाला आरक्षण पाहिजे, शिक्षणासाठी लाभ पाहिजे. ते आम्हाला लाभ भेटत नाहीत. ते लाभ अवश्य भेटणं देणारा नेता आम्हाला आवडते.
असा कोणता नेता आहे की तुम्हाला संपूर्ण लाभ देऊ शकत?
आता आम्हाला वाटते पलटी पलटी दिली तर काहीतरी त्याला फरक बसेल.
न पलटी दिली तर काय फरक बसणार?
जरांगे पाटलांनी काल सांगितलं होतं की काय सांगितलं होतं की सगळ्यांचा सुपडा साफ करायचा, म्हणजे नेमका कोणाचा करायला सांगितलं सुपडा?
हो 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 मग आता जरांगे पाटलांनी सांगितलं, मग आम्ही बेजार होऊनही आम्हाला आरक्षण भेटलं नाही का, कोणता लाभ दिला नाही.
पाटलांनी सांगितले काल परवाला की सगळ्यांचा सुपडा साफ करा, नेमका कोणाचा सुपडा साफ करायचा?
हा
सत्ताधाऱ्यांचा सांगितलं कोणाचा?
हो, मग आम्ही सत्ताधाऱ्यांना विनंती करून पाहिजे, आम्हाला दिलं नाही ना. मग आता आम्हाला काहीतरी पुढे मार्ग शोधावा लागेल, त्यासाठी आ- आम्ही पलटी देणार त्याच्या.
येणार येणारा उमेदवार कोण असेल?
हा, येणारा उमेदवार हे अं, जयप्रकाश दांडेगावकर साहेब.
येणारा उमेदवार कोण असेल? विधानसभेचा मागील पाच वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
विकास तर काय झाला नाही.
किंवा तुमच्या गावचा काय विकास झाला का?
विकास म्हणजे हे शेतकऱ्यांना पैसे दिले आणि आमदार साहेबांना रोड केले म्हणाले. डिझेल शेतकऱ्यांनी दिलं, बाकी काही नाही.
येणारा उमेदवार कसा पाहिजे आणि कोण असेल?
दांडेगावकर साहेब.
दांडेगावकर साहेबच का निवडले बरं? गुरु पादेश्वर पण आहेत ते, की जे एक संन्यासी आहेत ते पण चांगले आहेत.
नाही, जाणकार नेता आहे, अनुभविक आहे. ऊसाचे याचे काम समजा बरोबर.
विधानसभेमध्ये मागील पाच वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
मी कोंडबा नारायण भुजबळ बोलतो. कोंडबा नारायण भुजबळ बोलतो. हे गावाचा इतक्या वर्षात काही विकासच झालेला नाही. सार्वजनिक लोक पायपानं काळ्या पाणी विकत घेऊन पितात. टाकी वस पडल्यासारखी झालेली आहे. हे काय आमचं केलेलं आहे? म्हणून आम्हाला दांडेगावकरच आवडतात. आम्ही यांच्याकडेच मत देणार आहे.
किती वर्षापासून गावाला पाणी नाही?
किती वर्ष? पाच सहा वर्षापासून नाही. टाकी बांधल्याच्या आधीपासून नाही. सगळे.
वसमत विकास विका, विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
नाही वाटत नाही, कारण की दोन टाक्या झाल्यात गावात, दोनदा पाईपलाईन केली. आम्हाला स्वतः मला तीन हजार रुपये साल आहे पाण्याला. मी ग्रामपंचायतला विनंती केली नळाला पाणी सोडा, पण त्याने नळाला पाणी पण सोडलं नाही.
वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
अं, विकास अं, झाला पण कागदावर जास्त झालाय आणि असा कमी झालाय.
कशामुळे कागदावर जास्त झाला असं? नारळ तर भरपूर फोडलेले.
नारळ फोडले पण नारळाचा काही विकासच झाला नाही. हा झालाय, कुठं कुठं झालाय ते चांगला झालाय.
म्हणजे विद्यमान आमदार जे आहेत ते चांगले का वाईट?
हा हा विद्यमान आमदार आणि चालू ते उभे दोघं आहेत का ते बी एकच आहेत, बरोबर आहे. त्यामुळे या बारला पादेश्वर फायनल आहे.
पादेश्वर ओके, कशामुळे बरं?
हा चांगला माणूस आहे, धोती माणूस आहे.
सभेचा विकास झाला असं वाटतंय का?
नाही, काय झाला काय राहिलाय तसं नाही.
काय झालं आणि काय राहिलं?
काय बरेच काय झाले, वाट झाली, आपलं बंधारे झाले तर वडे झाले तर
आमदार राजू भैया नवघरे यांनी चांगलं काम केलं मागील पाच वर्षात असं वाटतंय का?
अं, तेवढं केलं नाही, आता पंचवीस टक्के केलंय.
बरं, येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण काम पंचवीस नाही शंभर टक्के कामं करणारा उमेदवार तुम्हाला कोण पाहिजे?
गुरुपादेश्वर.
ठीक आहे, तुम्ही बोलायचं नाही म्हणता.
विकास तर झालाच की हो, विकास झाला नाही असं काही नाही.
येणारा उमेदवार कसा आहे आणि कोण असेल?
येणारा उमेदवार दोन्ही स्टॉपर आहेत आता हे.
किंवा कामं करणार स्टॉपर पैकी कोण निवडून येईल?
आता स्टॉपर मध्ये तर आता सध्या भैयाचं ललित आणि दांडेगावकर साहेब समसमानच आहेत दोन्ही पण.
दोघे समसमान आहेत.
हो, आमच्या गावात तर आहेत.
तुमचं मतदान अं, गावात तर आता समसमान राहतील.
हो.
तुमचं मतदान कोणाला होईल? दांडेगावकर साहेबाला होईल का भैया साहेबाला होईल?
आता मतदानावर डिपेंड राहील नंतर.
तर तुमचं मतदान स्वतःच पर्सनली मत काय, कोण येईल निवडून, कोण येईल?
आता नाही, आम्ही टाकलं तो सांगू, तर आता कसं सांगावं?
मतदान सांगू नका, निवडून कोण येईल दोघांपैकी टॉपवर जरी असले?
हम्म. दांडेगावकर साहेबच येतील जास्तीत जास्त.
विधानसभेचा मागील पाच वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
काही नाही, मग वाटाणा झाली ना.
हा. बरं, विकास करणारा माणूस कसा पाहिजे?
चांगला पाहिजे.
कोण असेल बरं यावेळेस?
दांडेगावकर साहेब हे करतील वाटायची.
दांडेगावकर साहेब क- कसं काय विकास करतील?
हो, पहिले बी.
पहिले दहा वर्ष होते.
हो, केला केला ना त्याने बी.
हा.
हं. पहिला केला.
मागील पाच वर्षामध्ये वसमत विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
विकास काही सर झालेला नाही आमचा, आणि आम्ही म्हणलोय नाही आमदार साहेबाला आम्हाला काही करा म्हणून, काही नाही. मी कारखान्यावर प- साहेबाचे आहे, मी साहेबासोबतच राहणारा माणूस आहे. मी साहेबाकडे गेलोही नाही आमदार साहेबाकडे, आणि मी साहेबाचंच काम करायलो.
कोणी साहेबाचं? आमदार साहेब.
दांडेगावकर साहेबाचं, आणि दांडेगावकर साहेबासोबतच राहणार आहे आणि साहेबाला भरपूर.
येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या विधानसभेत कोण कोण विजयी होईल?
दांडेगावकर साहेब.
ठीक. दादा, चा उमेदवार वसमत तालुक्यामध्ये चौघ जण उभे आहेत. इकडे इकडे नका नका म्हणू नका. चौघ जण उभे आहेत, मी तुम्हाला नाव पण सांगतो, घेऊ नको. मागील पाच वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
विकासाचं काहीच नाही, शेतकऱ्याला भाव नाही, काहीच हे हे नाही कोणतं.
तर भाव देण्यासाठी, विकास करण्यासाठी शेतकऱ्याच्या हिताचं सरकार कुठलं आहे?
आपलं दांडेगावकर साहेब.
तुमच्या महिलांसाठी
हो.
मागील सरकारने काही कामं केले का?
हा, केले ना.
काय काय कामं केले बरं?
काय हा?
तुम्ही सांगू नका, तुम्ही सांगू नका. तुमच्याकडे नाही.
हो, आले ना.
बरं, तुम्हाला फायद्याचं सरकार कुठलं आहे?
दांडेगावकर साहेब.
मग मागील सरकारनं पैसे दिल्यावर दांडेगावकर साहेबांना कशाला मतदान करायला किंवा
नाही, माझं मालक कारखान्यावर आहेत ना.
पाच वर्षात वसमत विधानसभेचा परिसराचा अं, विकास झाला असं वाटतंय का?
हो, भरभरून झाला.
काय काय कामं झालीत बरं?
रोड झाले, लाडक्या बहिणीला पैसे आले, रोड झाले, कॉलेज येणारे, मेडिकल कॉलेज येणारे, अं, शिक शिक- शिक्षणासाठी ते अभ्यासिका भया उभे करणारे इथं.
बरं, येणाऱ्या काळामध्ये कोण असेल अं, भावी उमेदवार किंवा भावी आमदार?
भाई आमदार भयाच येणार आहे.
कोण?
राजू भया.
पाच वर्षात विकास झाला असं वाटतंय का? तुम्ही फक्त बोला, काहीच करू नका.
मी बोलू का? बरं, बोलतो. मागील पाच वर्षामध्ये विकास झाला काय, हा असं काय तसं काही चालू जाता. कसं असते, कोणी आलं ते विकासाचं कसं असते काम, विकासाचं मागं असते आणि कोणताही नेता आपल्या आणि कसं असते. आता तुमची प्रक्रिया काय सांगू नेमके एकदा, कोण येईल म्हणून असा अंदाज सांगू एकदा.
नाही, मला मला कोणी चालतंय, मला काय नाही.
कोणीही चालते का? मग मग आता दांडेगावकर साहेब येतील म्हणून अशी चालली लोकांची भावना.
तुमच्या मनातलं सांगा फक्त.
पण भया हो अशी इच्छा आहे.
पण अं, पण भैया यावं अशी इच्छा आहे, पण मनोज जरांगे पाटलांनी एक इशारा दिला अप्रत्यक्षरित्या, ज्याला पाडायचं त्याला पाडा आणि ज्याला आणायचं त्याला आणा. हे इशारा कोणाला असेल? दांडेगावकर साहेबाला असेल का आमदार राजूभाई नवघरेला असेल?
नवघरेलाच असेल ना, नवघरेला.
नवघरेला. मग मराठा समाज हा कोणाच्या बाजूने उभा राहील?
मराठा समाजाचा कसं आहे माहिती आहे का, कर्तृत्वदार युवा म्हणजे एकदम पदशीर आमदार कार्यकर्ता करता चांगला आहे राजू भैया बी.
मागील पाच वर्षात विकास झाला असं वाटतंय का?
विकास झाला.
कशा अलीकडून तिकडून नको.
आजपर्यंत पन्नास वर्षामध्ये आम्ही बघितलं की आमच्या गावामध्ये आम्ही आता फिरायलो, गावामध्ये खूप अशा महिलांचं, म्हाताऱ्या लोकांचं म्हणणं आहे की बाबा आम्हाला पन्नास वर्षामध्ये कोण आमदार होता हेच माहित नव्हतं, आमदाराचं तोंडही माहित नाही. आता आम्ही फिरलो त्याच्यावरून आम्हाला एक बाई बाया असं खूप बोलायल्यात की हे साडेसात साडेसात हजार रुपये लाडक्या बहीणचे पैसे आले, डोळ्याचे ऑपरेशन झाले, चाळीस पंचेचाळीस लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन झाले, लंगड्या लुळ्या म्हणजे अपंग लोकायला गाडी दिली, विधवा महिलेला मशीन दिल्या, कोणाला गिरणी दिली, शाळेतल्या गरजू विद्यार्थ्यांना त्यांनी सायकल वाटप केल्या. आमच्या गावामध्ये किती कामगार होऊन गेली, आजपर्यंत बस आली नव्हती, होती ती बस बंद केल्या गेली होती आणि राजूभाई नवघरे यांनी आमच्या गावामध्ये बस पण चालू केली. आणि मुद्दा मराठा आरक्षणावरचा मुद्दा असा आहे की जरांगे पाटलांनी एकच गोष्ट सांगितलेली की जो आपल्या जातीसाठी उभा राहिलाय, जातीसाठी बोललाय, रस्त्यावर उतरलाय, या मतदाराचा विचार करा आणि या मतदाराला मतदान करा आणि ज्यांनी आपल्याला विरोध केलाय त्यांचा सुपडा साफ करा, असं जरांगे पाटलाचं म्हणणं आहे. आम्ही समाजाच्या नुसार पण तेच काम करायला आणि आमचं मत म्हणजे विकासाला मत, आमदार राजूभाई नवघरे यांना मत राहील आणि आमदार राजूभाई नवघरे आमदार नसून होणारे भावी मंत्री.
विधानसभेचा विकास झाला असं वाटतंय का?
हो झाला.
काय काय झाले बरं काम?
मला तितकं ठाव नसतंय. मी
बरं, यावेळेस तुम्ही कोणाला मतदान करणार?
मी भैयालाच करणार आहे, राजू भैयाला.
कोण्या भैयाला?
मग या नातीचं लग्न केले त्याने, मी त्यालाच करणार. हा.
काय काय कामं झाले बरं?
कामं भरपूर झाली तर रोडाची, पांधन रस्त्याची झाली, तर कोरोनामुळे आमदाराला टाइम भेटला नाही, तरी बी दोन तीन वर्षामध्ये विकास भरपूर झाला. राजूभाई नोकरी
झाला ना.
काय काय कामं झाले?
अं, आमच्या दुकानासमोर एक रोड झाला इकडला, तिकडली रोड झाली. राजूभाईंनी चांगलं काम केलेलं आहे.
येणाऱ्या काळामध्ये विद्यमान आमदार कोण असेल?
आमदार अं, राजूभैया.
हो, भरपूर झाला सर.
काय काय कामं झाले?
पांधन रस्ते झाली, अं, हे रस्ता झाला, हे रस्ता चालू राजूभाईनेच केलेला आहे. नाही नाही, नाराज नाही. ब- ब- राजूभाईची भूमिका पहिल्यापणापासून पाहिलेली आहे आणि मराठा समाजाची विशेष भूमिका आहे, त्याच्यामुळे आम्ही मरा अं, राजूभाईलाच मतदान देणार.
वाटतंय भरपूर कामं शेतात चालू आहेत, बऱ्याच प्रकारचे कामं राजूभाई नवघरे करीत आहेत, दिसून येतंय. बरेच कामं होतील पुढच्या पाच वर्षात निवडून आल्या.
शंभर टक्के राजूभाई नवघरा नवघरे असेल.
झाला पाच वर्ष नाही तर त्याच्यात दोनच वर्ष राजूभैया यांना भेटले होते. एक वर्ष सरकार स्थापन करण्यात गेले, दोन वर्ष कोरोनाचे गेले. दोन वर्षामध्ये आमदार हे किती काम करणार? दोन वर्ष म्हणजे की त्याचे शेवटचे दोन वर्ष होते की त्याने त्या वर्षामध्ये लय काम केले. यायनं पंधरा पंधरा वर्ष क- क- आमदारकी भोगून यायची कामं का आता ते तुम्ही जनतेला पण विचारले असतील आणि तुम्हाला पण माहीत असेल. तुम्ही फक्त त्याची कामं पहा. दोन वर्षात त्यानं तितकं केलं तर आणि पाच वर्षामध्ये काय करणार नाहीत जनता ही त्याच्या.
येणार येणाऱ्या काळामध्ये भावी आमदार कोण असेल?
राजूभैया नवघरे.
झाला का?
झालेला नाही.
बरं, येणारा उमेदवार कसा पाहिजे आणि कोण असेल?
येणारा उमेदवार येणारा उमेदवार दांडेगावकर साहेब.
हं? वाटतंय का?
विकासाचं काही नाही हो, विकास अं, होत राहते. आमदार झाला म्हणजे विकास करणार कोणी बी, पण हे सरकारनं आम्हाला भकास केले याचं काय?
काय केलं?
त्याच्यामुळं आता काय शेतीमालाला भाव नाहीत, काय नाही, शेती विकायची येळ आली. कुठं आरक्षणाच्या मुद्द्याला येड्यात काढलं, तिथं नेलं, शिवाजी महाराजांची शपथ घेतली, कलून वाट लावलं, मनोज दादाला येड्यात काढलं शपथा घालून. त्याच्यामुळे या बारला सरकार साफ करायचं. ते इथं कोण आहे याच्याशी विषय नाही, दांडेगावकर साहेबाला निवडून द्यायचं तुतारीला आणि संपून टाकायचं हे विषय.
विकास झाला असं वाटतंय का?
नाही.
बरं, विकास करणारा आमदार म्हणलं तर कोण असेल?
दांडेगावकर साहेब.
असं वाटतंय का?
नाही.
विकास करणारा आमदार पाहिजे असेल तर कोण असेल?
दांडेगावकर साहेब.
विधानसभेचा विधानसभेमधील कुडाळा या गावचा आपण एक जनतेचा कौल पाहिला. सोबतच काही कार्यकर्ते आहेत, ते पण अं, म्हणतात की अं, विकास केला आमदार राजूभैयाचे नाव अं, कार्यकर्ते आहेत की ते विकास केला म्हणाले. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकरांचे कार्यकर्ते आहेत की काहीच विकास झाला नाही. यावर सर्वप्रथम आपण दांडेगावकर साहेबांच्या कार्यकर्त्यांना विचारू, काय विकास झाला नाही?
विकास काय काय विकास काय म्हणजे विकास ही- हा मुद्दाच पाच वर्षात काही झाला नाही. फक्त एक कार्यक्रम झाला, कोणता? नारळ फोडण्याचा. नारळाचा भाव पंधरा रुपये होता, पंचवीस रुपयावर गेला. फक्त नारळ फोडणं हा विकास झाला.
दादा, फक्त नारळ फोडले असा अं, आरोप होत आहे, काय मत आहे आपलं?
त्याने कामा माईच्या मंदिरावर जात.
विकास झाला नाही, फक्त नारळ फोडले असं मत आहे.
त्याला म्हणावं नारळ फोडे म्हणू नका. तुम्ही ज्या शेतात जाता त्या रस्त्यानं तुम्ही राजू नऊ भया नऊ घरेने केलेल्या रस्त्यानं जाता. थोडी जाता वेळेस खाली कोणाच्या रस्त्यानं चाललो त्याच्या थोडा विचार करा म्हणावं.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, ते जे रस्ता केला ते राजूभाई नवघरेने केला?
राजू राजू नऊ घरेने केलाय, सगळ्या वसमत द्यायला कुडाळ्याला माहित आहे.
जे वसमत तालुक्यातील पूर्ण रस्ते झालेत किंवा तुमच्या गावातील रस्ते झाले ते योग्य झालेत का?
हम्म.
रस्ता रस्ते हे विद्यमान आमदारांनी केलेत असं मत आहे त्यांचं.
रस्ते विद्यमान आमदाराने केले. आम्ही नवीन होतो आणि आम्हाला असा समज झाला होता, विद्यमान आमदार आम्हाला काय म्हणले, तुम्ही सध्या पैसे भरा, आम्ही पट्ट्या जमा केल्या, डिझेल शे- शेतकऱ्याकडून वापरलं आणि विद्यमान आमदारानं त्याचे बजेट काढून घेतले आणि पट्ट्या जमा करा यायचेच कार्यकर्ते आमच्यासोबत होते. पट्ट्या आणखीन माझ्या घरी वही आहे, पट्ट्या जमा केलेल्या शेतकऱ्याचे नाव सुद्धा आहेत.
म्हणजे काय म्हणायचं नेमकं टक्केवारी विषयी काय म्हणायचं तुम्हाला?
टक्केवारी टक्केवारीचा अभाव आहे. विचारू, ग्रामपंचायत दोन वर्ष झालं माझ्या आमच्याकडे आली तर टक्केवारी दिल्याशिवाय कामच मिळत नाही. पंधरा टक्के वीस टक्के द्यावंच लागतात, त्यात काही शंकाच नाही.
दादा, विद्यमान आमदारांनी टक्केवारी खाली किंवा कार्यकर्त्यांनी किंवा सगळ्या कामासाठी टक्केवारी खाली,
रस्ते कुडाळ्यात टोटल पांधन सहा झालेत. सहा रस्त्यापैकी तीन रस्ते बजेट मधले आहेत. ऐकून घ्या, तीन रस्ते गडबडीत शेतकऱ्यांना आखाड तोंडी डिझेलचे पैसे देऊन भैयाला जेसीबी मागून तिथं जाऊन म्हणले, बाबा आम्हाला जेसीबी द्या, आम्ही स्वतः आमच्या अडचणीचा प्रश्न आहे, तुम्ही आम्हाला आम्ही डिझेल टाकतो, असं स्वतः शेतकरी स्वतः तिथे गेलते. शेतकऱ्यांना बोलून त्या रस्त्याचा प्रश्न मिटलेला आहे. यायचा दांडेगावकर साहेब पहिला पाच वर्ष मंत्री होता, पाच वर्ष आमदार होता. त्या दांडेगावकरांना या कुडाळ्यामध्ये स्वतःच्या एक फक्त संचालक होता, अर्धा किलोमीटर रस्ता त्याच्या शेतापासून जाऊन तितकाच करून दिलाय. सहा रस्ते झालेले आहेत, दोन किलोमीटर रस्त्याचं काम आता नवं चालू आहे तुमच्या देखता.
म्हणजे दांडेगावकर साहेबांनी जे केलं ते प्रश्न स्वतःच्या माणसाला दिला असताना केला.
स्वतःच्या माणसासाठी केलं, गावासाठी कुडाळ्यासाठी काहीच केलं नाही. या कुडाळ्यात वीस वर्ष गावात डायरेक्टर ठुला, स्वतः पूर्ण कारखान्याचं वाहन स्वतःच्या घरच्या ऊसाला चालू होतं. कुडाळ्यातला ऊस बाराशेला न्यायचा, बळीराजाचा बाराशेचा तीनशे रुपये भाव फरक आहे. दांडेगावकरांना रक्त पिण्याचं शेतकऱ्यातल्या शेतकऱ्याचं कुडाळ्याचं काम केलेलं आहे.
दांडेगावकर साहेबांनी रक्त पिण्याचं काम केलं, आपलं काय मत आहे?
त्याचं एक ताजं उदाहरण सांगतो, संचालकाचा एक विषय सांगतो. संचालकाच्या विरोधात यांचं जे बाईट आता माझ्यासोबत बाईट दिली का, संचालकाच्या विरोधात दांडेगावकर साहेबांनी यांचं ट्रॅक्टर लावलं आणि यांच्याच उसाला लावलं. दांडेगावकर साहेब हा कारखान्यावर कोणता भेदभाव करत नाहीत, का तर तिथं भेदभावाचा प्रश्नच उद्भवत नाही, तिथं पूर्ण संचालक असतात. आणि दांडेगावकर साहेबांना एक रस्त्याचा एक विषय सांगतो, नाहात कुडाळा हा रस्ता होता, हा काही डायरेक्टरच्या एकट्याच्या घराला किंवा शेताला जाणारा रस्ता नव्हता, हा रस्ता नाहात कुडाळा टच केलेला होता, हा शेतात जाणारा रस्ता नव्हता. आणि राहिला प्रश्न विकासाचा, दांडेगावकर साहेबाच्या दांडेगावकर साहेबांना आम्हाला आरोग्य आरोग्य इमारत दिली, एक आरोग्य उपकेंद्र दिलं, तीन शाळेच्या रूम दिल्या. तुम्हाला एक सांगायचं म्हणजे ग्रामपंचायत दिली आम्हाला. दांडेगावकर साहेबांना आणखी काय द्यायला पाहिजे? कुडाळा टेंभुर्णी रस्ता आज तुम्हाला मी सांगतो, तिथं पाच फूट बांधण होती, ती आज टेंभुर्णी कुडाळा हायवे रोड सारखा रोड आहे. आणि आमच्या पाठीहून रस्ता सुद्धा नव्हता. यांच्या यांच्या समोर यांना आता विचारा, कुडाळा गावात जायला रस्ता होता का? हा रस्ता दांडेगावकर साहेबांनी केला मंत्री मंत्री असताना.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं की विद्यमान आमदारांनी काहीच कामं केले नाही.
विद्यमान आमदारांनी कामं केली, एक कमिशन खोर, कमिशन घ्यायचं काम करायचं, पैसे टाक पैसे पे पाणी.
दादा, कमिशन खोर हा शब्द सगळ्यात महत्वाचा आहे.
कमिशन कुठेही खाल्लेलं नाही. वैयक्तिक चार दोन लोकांच्या पोटदुख्या आहेत, या पोटदुख्या तुम्हाला पेटीतून कुडाळ्यातल्या दिसून जातील.